नमस्कार मंडळी, कसे आहात? तर माझ्या या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी व्हिडिओ बनवणार आहे की आम्ही व्हिडिओ कशी काढतो. जसं मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलेलं की मला सर्वांना हसवायला खूप आवडतं, तर मी तेच comedy video कशी काढतोय ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही व्हिडिओ शूट केली आहे त्रिशानेच, कारण की आमच्याकडे आता सध्या मोबाईल स्टँड नाही आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता त्रिशाचे पप्पासुद्धा आहेत. तर सर्वात आधी तर त्यांचा मला नकारच होता या सर्व गोष्टींमध्ये, कारण की त्यांचं म्हणणं असं होतं की मुलांना सांभाळून, घर सांभाळून तू हे सर्व कसं ॲडजस्ट करू शकतेस. तर नंतर मी त्यांना सांगितलं का प्लीज तुम्ही मला परवानगी द्या, कारण की त्यांच्या परवानगीशिवाय मी पुढे काही करू शकणार नव्हती. तर त्यांनीसुद्धा मला परवानगी दिली. तेव्हापासून मी व्हिडिओ स्टार्ट केलेत माझे. पण आता त्यांनासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे का मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मला अजूनपर्यंत नीट व्हिडिओ एडिटिंग करता येत नाही. तर चॅनलसुद्धा मला माझ्या बहिणींनीच खोलून दिला आहे. पण आता पण काही प्रॉब्लेम झाले तर मी माझ्या ताईलाच फोन करून सांगते आणि तिचाच सल्ला घेते का पुढे कसं काय करायचं काय नाही ते. तर तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघू शकता की आम्ही व्हिडिओ शूट करताना किती मस्ता मज्जा मस्ती करतो. तर बघितलात का मंडळी तुम्ही आम्ही कशी व्हिडिओ शूट करतो ती. तर व्हिडिओ शूट करताना खूप छान असा अनुभव येतो आम्हाला आणि खूप मजा देखील येते, पण मेहनत पण तितकीच लागते बरं का. पण म्हणतात ना, कुठलीही गोष्ट आपण मनापासून केली आणि जिद्दीने केली तर त्याला परमेश्वर देखील आपली साथ देतो. आणि तुमचीसुद्धा मला तेवढीच साथ आहे. जसं मी पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं की मला तुमची छान अशी प्रतिक्रिया मिळाली आहे, तर अशीच साथ मला तुमची नेहमी असू द्यात. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला मला सपोर्ट करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.